अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे सिंहगर्जना. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली या गा- छप्पन रोजी चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यां त्यांचे नाव के त्यांचे नाव केशव होते. त्यांचे नाव केशव होते. केशव हे त्यांच्या कुलदेवताचे नाव होते. केशव हे त्यांच्या कुलदेवताचे नाव होते, म्हणून त्यांचेही नाव केशव ठेवण्यात आले. त्या- लोकमान्य टिळक यांचे बालपण अतिशय खडतर होते. लोकमान्य टिळक यांना तीन बहिणी होत्या. लोकमान्य टिळक यांचे वडील संस्कृतमध्ये पंडित होते, शिवाय शिक्षक म्हणून काम करत होते. लोकमान्य टिळक यांच्या वडिलांना गणिताविषयी भरपूर आवड होती. लोकमान्य टिळक यांचे निधन एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झालं. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.